आंध्र प्रदेशमध्ये सध्या एकच चर्चा सुरू आहे, Babu is back, Babu is back. घराच्या भिंतीवर, गाडीच्या काचांवर आणि रस्त्यावरच्या बॅनरवर ते दिल्लीच्या सत्तेपर्यंत फक्त एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे बाबू is back. आपण बोलतोय आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि होणारे भावी मुख्यमंत्री ते म्हणजे चंद्रबाबू नायडू यांच्याबद्दल. संपूर्ण देशात त्यांना बाबू म्हणून ओळखतात. दोन हजार एकोणीसच्या मानहानीकारक पराभवानंतर फक्त पाचच वर्षात नायडू पुन्हा सत्तेत परतले. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून म्हणजेच गेल्या पन्नास वर्षापासून चंद्रबाबू नायडू हे राजकारणात सक्रिय आहेत. तीन वेळा मुख्यमंत्री, अनेक वेळा मंत्री, विरोधी पक्षनेते आणि तब्बल चाळीस वर्ष विधिमंडळाचे सदस्य म्हणून त्यांनी काम केले आहे. त्यामुळे राजकारणाच्या बाबतीत त्यांचा अनुभव अत्यंत तगडा आहे. चंद्रबाबू नायडू आता पुन्हा एकदा kingmakerच्या भूमिकेत आले. पुन्हा एकदा म्हणण्याचे कारण आहे आपण पुढे समजून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये चंद्रबाबू नायडू यांच्या राजकीय प्रवासाबद्दल आणि त्यांच्या राजकारणातील भूमिकेबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि यावेळी ते कसे kingmaker ठरू शकतात याबद्दल ही आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक पाठक आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. नरेंद्र मोदी सध्या इतिहास घडवण्याच्या नादात आहेत. पुढील काही दिवसात ते भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तीन टर्म भारताचे पंतप्रधान होणारे दुसरे व्यक्ती ठरणार आहेत. फरक फक्त एवढाच आहे की पंडित जवाहरलाल नेहरू हे तिसऱ्या वेळी स्वबळावर सत्तेवर होते आणि मोदी मित्र पक्षाच्या साथीने त्यांना अवलंबून राहावे लागणार आहे. यावेळी नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार की नाही हे ठरवणारे नाव म्हणजे आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू. विद्यार्थी दशकेपासून नारा चंद्रबाबू नायडू राजकारणात सक्रिय होते. जुन्या नेत्यांप्रमाणे चंद्रबाबू यांनी देखील त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही काँग्रेसमधूनच केली. कॉलेजचे पीएचडी पर्यंत शिक्षण पूर्ण करत असताना नायडू यांना काँग्रेसने आमदारकीची संधी दिली. वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी चंद्रगीर मतदारसंघातून ते प्रथमतः आमदार झाले. आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांनी मंत्रिपदाची संधी देखील मिळाली, पण एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत चंद्रबाबू नायडू यांचा पराभव झाला. एन टी रामराव अर्थात एन टी आर यांनी आंध्र प्रदेशच्या अस्मितेचा मुद्दा करून स्वतःचा तेलुगू देशम पक्ष हा स्थापन केला आणि पक्ष स्थापन करण्याची काही महिन्यातच आंध्र प्रदेशमध्ये सत्ता स्थापन केली. एन टी आर हे तेलुगू सिनेमा इंडस्ट्रीतील प्रचंड लोकप्रिय नाव, त्यामुळे त्यांच्या लोकप्रियतेच्या जोरावर तेलुगू देशम पक्ष सत्तेत आला. चंद्रबाबू नायडू हे काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्री असताना कला, सिनेमा इंडस्ट्री निगडीत खात्याचे मंत्री होते, त्यामुळे एन टी आर आणि त्यांचा पुढे चांगला संबंध आला. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एन टी आर यांची कन्या नारा भुवनेश्वरी आणि चंद्रबाबू नायडू लग्नाच्या बंधनात अडकले. त्यामुळे जेव्हा एन टी आर यांच्या आंध्र प्रदेशमध्ये सत्ता आली तेव्हा चंद्रबाबू नायडू यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून एन टी आरच्या तेलुगू देशम पक्षात प्रवेश केला. नायडू यांच्या संघटना बांधणीच्या कौशल्यामुळे एन टी आर यांनी त्यांच्या पक्षात विविध महत्वाच्या पदावर काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे एन टी आर यांच्या नंतर चंद्रबाबू नायडू हेच पक्षातील सर्वोच्च नेते झाले. पण एन टी आर यांच्या आजारपणामुळे त्यांची दुसरी पत्नी लक्ष्मी पार्वती या पक्ष संघटनेत आणि सरकारमध्ये ढवळाढवळ करत असल्याच्या कारणावरून chandrababu नायडू यांनी त्यांच्या सासऱ्यांच्या विरोधात जाऊन बंड केले आणि पक्ष आणि सरकार ताब्यात घेतले. chandrababu नायडू यांच्या नावाच्या पक्षातील बहुसंख्य आमदार आणि खासदारांचं समर्थन होतं. या घटनेवरून आजही लोक chandrababu नायडू यांना गद्दार म्हणून उल्लेख करतात. गद्दारीचा शिक्का असला तरी त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत chandrababu नायडूंना मोठं यश मिळालं. त्याचबरोबर त्यांनी पक्ष आणि सरकारमधील पकड मजबूत देखील केली होती. एकोणीसशे शहाऐंशी साली पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत टीडीपीने सोळा जागा जिंकल्या. या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप दोघांनाही बहुमत मिळालं नव्हतं, तेव्हा तिसऱ्या आघाडी निर्णायक ठरली. भाजपला सर्वाधिक म्हणजेच एकशे एकसष्ट जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला एकशे चाळीस तर तिसऱ्या आघाडीला एकशे तीस जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे तिसरी आघाडी स्थापन करण्याच्या सरकारच्या स्थितीत आली होती. या आघाडीचे नेतृत्व करत होते ते म्हणजे chandrababu नायडू. ते युनायटेड फ्रंटचे संयोजक होते. Chandrababu Naidu non Congress non Bhajap पक्षाचे स्थापन करणाऱ्या बाजूने होते. नायडू यांनी अखेर तिसऱ्या आघाडीची स्थापन केली आणि जनता दलाचे एच देवेगौडा पंतप्रधान झाले. पण पुढील काळातच जनता दल आणि काँग्रेसमधील मतभेदामुळे काँग्रेस सरकारने पाठिंबा काढून घेतला आणि त्यामुळे एच देवेगौडा यांना बहुमत गमवावं लागलं. मात्र नायडू यांनी पुन्हा एकदा काँग्रेसला इंद्रकुमार गुजराल यांच्या नावाला पाठिंबा देण्याची तयारी केली आणि इंद्रकुमार गुजराल पंतप्रधान झाले. त्यामुळे नायडू यांनी या आधी देखील युनायटेड फ्रंट आघाडीचे सरकार स्थापन स्थापनेची महत्वाची भूमिका बजावली आहे. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकार स्थापन करण्यात आले. त्या देखील chandrababu नायडू यांची भूमिका महत्वाची होती. एनडीएला बहुमत नसताना नायडू अटल बिहारी वाजपेयी सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यांच्याकडे तेव्हा एकोणतीस खासदार होते. त्यामुळे एनडीएला एकूण तीनशे प्लस खासदारांचे बळ मिळाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार सलग आठ ते नऊ वर्ष आंध्र प्रदेश ते मुख्यमंत्री म्हणून राहिलेले. पण दोन हजार तीन मध्ये त्यांच्यावर तिरुपती येथे नक्षलवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्यानंतर त्यांनी असे वाटले की सहानुभूतीच्या लाटावर ते पुन्हा एकदा निवडून येऊ. त्यामुळे नायडू यांनी अटल बिहारी वाजपेयी यांना देखील देशभरात लोकसभेच्या निवडणुकीवेळी आधी घेण्याची तयारी दर्शवली. पण आंध्र प्रदेशमध्ये तोपर्यंत काँग्रेसचे वाय एस राजशेखर रेड्डी हे नेते म्हणून पुढे आले. नायडू यांच्या मुख्यमंत्री पदाच्या त्या हैदराबादच्या सायबर सिटी म्हणून त्यांनी विकसित केली. कामाप्रती असलेली कमिटमेंट, काम करून घेण्याची पद्धत आणि त्यामुळे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री नाही तर सीईओ म्हणून त्यांची ओळख इथं वाढली. पण I T infra urban planning यासारख्या क्षेत्रात चांगली कामगिरी केली असली तरी ग्रामीण भागाकडे झालेले दुर्लक्ष हे मोठ्या प्रमाणात त्यांना फटका सहन करावा लागला. दोन हजार चार मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये सहन करावा लागलेला त्यांचा पराभव, तेव्हा देखील त्यांची राजकीय कारकिर्दी संपल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात होती. मात्र पुढच्याच दहा वर्षात दोन हजार चौदा साली ते पुन्हा एकदा आंध्र प्रदेशसाठी सत्तेत आले आणि तेही भाजपला सोबत घेऊन. पण त्यानंतर आंध्र प्रदेशाला विशेष राज्याचा दर्जा मिळवून देण्यासाठी झालेल्या मतभेदामुळे दोन हजार अठरा मध्ये एनडीए मधून ते बाहेर पडले आणि दोन हजार एकोणीस ला काँग्रेस सोबत त्यांनी निवडणूक लढवली.
पण निवडणुकीत वाय एस आर काँग्रेसने त्यांचा दारुण पराभव केला. टीडीपीला लोकसभेच्या पंचवीस पैकी फक्त तीन जागा मिळवता आल्या. विधानसभेत ते एकशे तीन वरून चक्क तेवीस पर्यंत खाली आले. ते देखील chandrababu नायडू यांची सपल्याची चर्चा लोकांच्यात चालू झाली. पण chandrababu नायडू आता पूर्णपणे kingmakerच्या भूमिकेत आहेत. यासाठी सर्वात मोठी गोष्ट ठरली ती म्हणजे chandrababu नायडू यांना झालेली अटक. नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस ला पहाटे सहा वाजता आंध्र प्रदेशचे सीआयडीचे अधिकारी chandrababu नायडू यांच्या घरावर पोहोचले. chandrababu नायडू सत्तेत असताना स्किल डेव्हलपमेंट विभागात झालेला भ्रष्टाचार प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. भ्रष्टाचाराच्या केसमुळे बॅकफुटला जातील असे जगनमोहन रेड्डी यांना वाटले, पण हा डाव त्यांच्यावरच उलटला. chandrababu नायडू यांना अटक झाल्यानंतर टीडीपीने राज्यभरात जोरदार आंदोलन केली. chandrababu नायडू यांनी देखील अटकपूर्व जामीन किंवा अटक झाल्यानंतर लगेच जामिनासाठी अर्ज न करता जेलमध्येच राहणे पसंत केले. त्यामुळे त्यांच्या भोवती असलेली सहानुभूती अधिकच वाढली. त्यानंतर एनडीएचा भाग असलेला जनसेवा पक्षाच्या कल्याणी यांनी जेलमध्ये जाऊन chandrababu नायडू यांची भेट घेतली. बाहेरून आल्यानंतर त्यांनी लगेचच एनडीए मध्ये बाहेर पडून टीडीपी सोबत जाण्याचा निर्णय घेतला. ही अटक आणि आंध्र प्रदेशच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत अत्यंत महत्वाची ठरली. तब्बल बावन्न दिवसानंतर जेलमधून बाहेर आल्यानंतर chandrababu नायडू यांनी अमित शहा आणि मोदी यांची भेट घेऊन बीजेपी, टीडीपी आणि जनसेवा पक्षाच्या महायुतीचा प्रस्ताव ठेवला. ही युती घडवून आणण्यात जनसेवा पक्षाचे पवन कल्याण यांनी देखील मध्यस्थाची भूमिका बजावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता, जनसेवा आणि टीडीपी पक्षामुळे जोडून आलेला जातीय समीकरणे, पवन कल्याण यांच्यामुळे जोडला गेलेला तरुण वर्ग आणि सर्वात महत्वाचा म्हणजे जगन मोदी जगनमोहन रेड्डी यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, या सगळ्या कारणामुळे एनडीए आघाडीला आंध्र प्रदेशात भरपूर यश आले. आंध्र प्रदेश विधानसभेत त्यांनी एकशे पंच्याहत्तर पैकी एकशे चौसष्ट जागा मिळालेल्या, तर लोकसभेला पंचवीस पैकी एकवीस जागा जिंकून आंध्र प्रदेशमध्ये ते मोठे kingmaker ठरत होते. या यशाच्या जोरावर chandrababu नायडू केंद्रात सत्ता स्थापनेत kingmaker झाले. त्याचे सर्वात महत्वाचे कारण म्हणजे भाजपला स्वबळावर फक्त दोनशे चाळीस जागा जिंकता आल्या आणि ते बहुमतापासून बत्तीस जागा दूर आहेत. पण एनडीएला मात्र दोनशे त्र्याण्णव जागासह बहुमतासाठी एकवीसच्या जागा पुढे होते. आणि एनडीए मधील सर्वात महत्वाचा घटक पक्ष आहे ते टीडीपी, कारण टीडीपी कडे लोकसभेच्या सोळा जागा आहेत. टीडीपीने एनडीए मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर एनडीए दोनशे त्र्याण्णव वरून थेट दोनशे सत्याऐंशी जागेवर येते. म्हणून बहुमतापेक्षा पाच जागा जास्त की भाजपकडे खूप कठीण परिस्थिती असणार आहे. कारण दुसऱ्या बाजूला नितीश कुमार आहेत आणि त्यांच्याकडे बारा जागा आहेत.
पण त्यांच्या काही भरोसा नाही, ते कधीही भाजपला डच्चू देऊन इंडिया आघाडीत सहभागी होऊ शकतात. त्यामुळे टीडीपी सोबत असणे भाजपला अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे मोदी सत्तेची चावी सध्या chandrababu नायडू यांच्याच हाती आहे असे बोलले जाते. आता त्यांचा हा पाठिंबा काही मोफत मिळणार नाही आहे. chandrababu नायडू आंध्र प्रदेशला विशेष दर्जा मंत्रिमंडळात चांगली खाती मिळावी यासाठी करामध्ये सूट, मोठी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आणि राजधानी उभी करण्याची केंद्राची मदत या सगळ्या सवलती मिळवूनही टीडीपीला मोठा पाठिंबा मिळेल असे बोलले जाते. त्यामुळे ज्याप्रमाणे एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पंतप्रधान पदावर कोण बसेल हे ठरवण्याची जी भूमिका chandrababu नायडू यांनी बजावली तीच भूमिका तिसऱ्यांदा बजावण्याची संधी त्यांना आता मिळालेली आहे. असे बोलले जाते की किती वेळा संपण्याची चर्चा झाली तरी यावेळी पुन्हा एकदा बाबू is back असं म्हणावं लागेल. आणि अशा प्रकारची माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बोलका पोपट या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.